राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय झालेला असून आता लवकरच खुशखबर मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मोठे निर्णय देखील जाहीर झालेले आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात बातम्या. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे आव्हान. शेतकऱ्यांसाठी अखेर खुशखबर, लवकरच मदतीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार. सध्या जर पाहायला गेलं तर सप्टेंबर ऑक्टोबर यावेळेस झालेल्या तीव्र पावसामुळे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना जे आहे ते मदतीची गरज पाहायला मिळत होती. आता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच मदत वाटप सुरू झाल्याचं देखील दिसून आलेलं आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवा. तुमच्या जिल्ह्याबाबत पीक विम्याची काय बातमी असेल तर नक्कीच देऊ व चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोयाबीन उत्पादकांसाठी पार्श्व जेनेटिक इंडिया इंदोरचे सोयाबीन इनोव्हेज एकशे आठ ही जात नक्की घ्या. बुडापासून शेंड्यापर्यंत एकसारख्या शेंगा, मोठे चमकदार दाणे, रोगाला कमी व पिवळ्या रोगाला बळी न पडणारी, एकशे पाच ते एकशे दहा दिवसात पिकणारी व कोणत्याही जमिनीमध्ये भरघोस पिकणारे वाण आहे. इनोव्हेज एकशे आठ, कमी खर्चात जास्त उत्पादन. पीक कर्ज लाडक्या बहिणींच्याच हातात, केंद्राच्या धोरणाने भावांची होणार धावपळ. सात बाऱ्यावरील नावांच्या हिश्श्यानुसारच कर्ज. सध्याची स्थिती भू सध्या जर पाहायला गेलं तर भूविकास बँके खातेदारांची देखील अडचण मोठ्या प्रमाणात. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. पीक विम्यासंदर्भात बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. ती जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. दुष्काळी अनुदान कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. शेतकऱ्यांनी आता जे आहे तसा प्रश्न उपस्थित केला. संपूर्ण शेतकरी कर्जमाफी लवकरच होण्याची शक्यता. सोळा लाख शेतकरी आता जर पाहायला गेलं तर एकतीस हजार कोटींची गरज. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची देखील गरज आता पाहायला मिळत आहे. जर सरकारने निर्णय घेतला तर सोळा लाख शेतकऱ्यांना जे आहे ते लाभ होऊ शकतो. तसेच एकतीस हजार कोटी शेतकऱ्यांची गरज आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठवाडा खानदेशातील सतरा कारखान्यांच्या गाळपात सहभाग. बारा लाख पंचावन्न हजार टन ऊसाचे गाळप, आठ लाख चौसष्ट हजार क्विंटल साखर उत्पादन सध्या जर पाहायला गेलं तर मराठवाडा खानदेशातील सतरा कारखान्यांना पाहायला मिळत आहे. कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार दोनशे रुपयांचा दर भेटत आहे, तर कमीत कमी दोन हजार रुपयांचा आवक या ठिकाणी बारा हजार एकशे बेचाळीस क्विंटलपर्यंत आलेली होती. दरामध्ये जे आहे ते एक हजार आठशे रुपयांची घसरण पाहायला मिळत आहे. दरामध्ये आज जास्त सुधारणा नाही.
महत्त्वाची बातमी आहे पीक विम्यासंदर्भात धनंजय मुंडे यांच्याकडून राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आपल्याला अपडेट पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर प्रलंबित पीक विमा, अवकाळीच्या नुकसानीची शेतकऱ्यांना मदत करा, दोन्ही विषय तातडीने निर्णय घेऊ मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. यामुळे आता लवकरच राज्यभरा राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठी रक्कम येऊ शकते, कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता दिलासा मिळण्याची शक्यता आहे. प्रलंबित जो पीक विमा राहिलेला होता तो पीक विमा आता लवकरच मिळेल, कारण की आता धनंजय मुंडे म्हणजेच की कृषी मंत्री यांनी जे आहे ते देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतलेली आहे. आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे वितरण पाहायला मिळू शकते. सध्या स्थितीला जे आहे ते शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज पाहायला मिळत आहे. यामध्ये बहुतांशी जिल्ह्यांचा समावेश आहे. पहिल्या क्रमांकावरती यादीतील बीड जिल्ह्याचा देखील क्रमांक पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी देखील आहे, ते अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर बावलकवाडीमध्ये सध्या स्थितीला शेतकऱ्यांनी एकर एकशे सहा टन ऊसाचे उत्पादन घेतलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर हे उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये आहे. यामुळे शेतकऱ्यांचे चांगले उत्पादन तर आहेच, शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा देखील मिळत आहे, कारण की ऊसाच्या आता उत्पन्नामध्ये बहुतांश ठिकाणी चांगली वाढ देखील झाल्याचं चित्र. सर्वात महत्त्वाची अपडेट, कृषी योजनांचा केवळ एक हजार जणांनाच लाभ, सहा हजार पाचशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी सादर केले होते प्रस्ताव, निधी वाढवण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी योजना ज्या आहेत ते त्यांचा केवळ एक हजार जणांनाच लाभ पाहायला मिळत आहे. सहा हजार पाचशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी सादर केलेले होते प्रस्ताव, मात्र जास्त प्रमाणामध्ये मागणी नाही. सर्वात मोठी खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की परभणीमधील मानवत तालुक्यात शेतकऱ्यांच्या खात्यात अखेर पैसे जमा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी स्वतः कमेंट केलेले आहे. शेतकऱ्यांकडून असं कळवण्यात आलेलं आहे की परभणी जिल्ह्यामध्ये मानवत तालुक्यामध्ये आता जे आहे ते पीक विमा नुकसान भरपाईचे वाटप झालं असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर अशी माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला परभणी जिल्हा तसेच मानवत तालुक्यात पैसे वाटप झाल्याची माहिती मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यामध्ये लवकरच वाटप देखील होणार आहे. अपडेट पाहणार आहोत, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे, कारण की आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हळूहळू पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग. महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठी, आता काही लाडक्या बहिणींचे पैसे होणार बंद, यंत्रणेकडून अर्ज पडताळणी सुरू. एकूण अर्जापैकी तीन टक्के अर्ज खोटे, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये बहिणींचे पैसे बंद होणार नाहीये. तर तुरळक काही बहिणी अशा आहेत की त्यांच्या खात्यावरती रक्कम येणार नसल्याची माहिती मिळत आहे. अर्ज पडताळणी देखील सुरू.
सोयाबीनच्या दराबाबत अपडेट. परतूर या ठिकाणी सोयाबीनला चार हजार एकशे अकरा रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तर या ठिकाणी आवक ऐंशी क्विंटलपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर चार हजार रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर दरामध्ये चाळीस रुपयांची घसरण झालेली आहे. आवक देखील या ठिकाणी घटल्याचं पाहायला मिळत आहे. कमीत कमी दर चार हजार रुपये आहे, तर जास्तीत जास्त दर हा चार हजार एकशे अकरा रुपये. बाजारात तुरीच्या शेंगांना मिळतोय भाव. शेंगांचे दर एकशे वीस रुपये किलो. बाजारात मागणी वाढली. नोव्हेंबरपासून शेंगाची आवक, शेतकऱ्यांचा हातभार. सध्या जर पाहायला गेलं तर बाजारामध्ये तुरीच्या शेंगांना चांगला दर देखील मिळत आहे. शेंगाचे दर एकशे वीस रुपये किलोपर्यंत पोहोचलेले असून बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे. शेतकऱ्यांना आता काही ना काही दिलासा मिळत आहे. तुरीच्या दरात वाढ. महत्त्वाची बातमी, सात हजार शेतकरी मदतीपासून वंचित, पाच कोटी बहात्तर लाख पोर्टलवरच अवकाळी अतिवृष्टीग्रस्तांसाठी एकाहत्तर कोटी रुपये अखेर मंजूर. शेतकऱ्यांना काही ना काही आता दिलासा देखील मिळू शकतो. अतिवृष्टीग्रस्तांसाठी एकाहत्तर कोटी रुपये मंजूर देखील पाहायला मिळत आहेत. ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करा असे आवाहन देखील देण्यात येत आहे, जेणेकरून मदत खात्यावर येईल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे व कोणत्या कारणामुळे जमा होणार आहे ते पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर वरून आलेल्या अपडेटनुसार यामध्ये सांगितलेले आहे की जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्याचा देखील यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जी आहे ती शेतकऱ्यांसाठी ही एक खुशखबरच म्हणावं लागेल. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता नुकसान भरपाई देखील मिळत चाललेली आहे. आता बहुतांशी जिल्ह्यात वाटप होणार आहे. तुमचा जिल्हा देखील, तालुका देखील कमेंट करून कळवावं. चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट देऊ. कापसाच्या दराबाबतचे अपडेट आहे. कापसाला जे आहे ते सहा हजार नऊशे रुपयांचा दर भेटत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपयांचा दर कापसाला काल मिळालेला आहे. काल दुपारनंतर उशीर अपडेट झालेले हे बाजारभाव आहेत. दरामध्ये थोडीशी कमतरता पाहायला मिळालेली आहे. शंभर ते दीडशे रुपयांची घसरण या ठिकाणी झालेली आहे. तुमच्या भागामध्ये कापसाला काय दर भेटत आहे ते देखील कमेंट करून कळवू शकता. सर्वात मोठी खुशखबर आहे. यादीतील पुढील जिल्ह्याचा समावेश आता पाहणार आहोत. कोणता जिल्हा आहे? नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. तीनशे कोटींहून अधिकची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात. मागच्या तीन महिन्यापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीच्या पिकाचे नुकसान झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून शेतकऱ्यांना रक्कम वाटप सुरू झालेले आहे. म्हणजे यामध्ये पहिल्या क्रमांकावरती मराठवाड्यातील लातूर जिल्ह्याचा समावेश आहे. लातूर जिल्ह्यामध्ये तीनशे कोटींहून अधिकची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यात सुरू झालेली आहे. म्हणजे पाहायला गेलं तर आज देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांपर्यंतची ही रक्कम पाहायला मिळू शकते. सध्या जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातील परभणी, लातूर तसेच बहुतांश जिल्ह्याचा समावेश आहे. नांदेडसाठी देखील प्रस्ताव मंजूर झालेला आहे.
मात्र वाटपासाठी जे आहेत अजून आदेश आलेले नाही आहेत. नांदेड जिल्ह्यासाठी पाचशे कोटींहून अधिकचा निधी देखील दिसून येत आहे. महत्त्वाची बातमी, ए एन जमिनीवर कांद्याचा पीक विमा, एकाहत्तर शेतकऱ्यांनी कांद्याचा पीक विमा काढला. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला कांद्याचा पीक विमा बोगस देखील काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे कांद्याचे उत्पादन नसताना देखील काही शेतकऱ्यांनी कांद्याचा पीक विमा काढलेला आहे. ही स्थिती फळ पीक विम्याबाबत देखील पाहायला मिळत आहे. फळ पीक विमा नसताना देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी फळ पीक विमा काढल्याचं चित्र हे जे आहे ते पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागात पाहायला मिळत आहे. याची तपासणी देखील सुरू आहे व काही शेतकऱ्यांवर कारवाई देखील होणार आहे. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पीक कर्जासाठी नवा नियम पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता अट आ या जे शेतजमिनीसाठी मालकी उतार्यावर तुमच्या वाट्याला जेवढे क्षेत्र असेल तेवढ्या क्षेत्राचे पीक कर्ज तुम्हाला या वर्षीपासून मिळणार असल्याची माहिती आहे. गाव पातळीवरील सेवा सोसायट्याच्या प्रत्येक अट जमा करण्याची मोहीम देखील जिल्ह्यामध्ये जोरात सुरू असल्याची माहिती मिळाली. महत्त्वाची बातमी, नवीन खरीप कांद्याची आवक वाढली. राज्यात आवकेत सुधारणा, मागणीमुळे दर स्थिर. सध्या स्थितीला जे आहे ते आवक देखील वाढलेली आहे, मात्र दर जास्त प्रमाणात काही घसरलेले नाही आहेत, थोडेफार देखीलच घसरलेले आहेत. सध्या स्थितीला चांगला दर मिळत असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, अखेर खूप दिवसाच्या नंतर आता खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी रब्बीच्या पेरण्या ज्या आहेत ते खूप दिवसापूर्वीच केलेल्या आहेत. मात्र आता शेतकऱ्यांच्या पिकाला थंडीची गरज देखील पाहायला मिळत होती. आता थंडीमध्ये वाढ होत जाणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. तसेच आता रोजची रोज हवामान अपडेट, पीक विमा नुकसान भरपाई, पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना संदर्भातचे अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.